नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाच्या शिक्षण अधिकारी Aruna Yadav यांच्या मार्गदर्शनाखाली बालवाडीत विद्यार्थ्यांना शिक्षण देणाऱ्या शिक्षकांसाठी आनंदी बाल शिक्षण प्रशिक्षण शिबिराचं 2 दिवसाचं आयोजन करण्यात आलं. बालवाडीतूनच बालकांच्या विकासाची सुरुवात होते. त्यांना हसत खेळत शिक्षण देणं फार महत्त्वाचं असतं, कारण आईवडिलांनंतर जर बालकाला जर खरंच जर का त्याचं आयुष्य घडवायचं असेल, त्याचं भविष्य घडवायचं असेल, तर ते शिक्षकांनाच करावं लागतं. आणि मुंबई महानगरपालिकेने बालवाडी सुरू केलेली आहे आणि या बालवाडीच्या माध्यमातून असंख्य विद्यार्थी आता ते घडत आहेत. परंतु हे त्यांना शिक्षण देण्यासाठी शिक्षकांना सुद्धा त्याचं प्रशिक्षण देणं फार गरजेचं आहे. आणि या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या माध्यमातून केंद्र समन्वयक यांच्या साहाय्याने ठाणे महानगरपालिकेच्या कक्षामध्ये केंद्र समन्वयकच्या माध्यमातून काही निवडक मुंबई महानगरपालिकेच्या बालवाडीतील शिक्षकांची निवड करण्यात आली आणि त्यांना त्या ठिकाणी 2 दिवसाचं प्रशिक्षणसुद्धा देण्यात आलं. ते प्रशिक्षण दिल्यानंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये असणारे ज्या बालवाडीत ज्या शिक्षक आहेत, जवळजवळ 136 शिक्षकांना या 6 शिक्षकांची ज्यांची निवड करण्यात आली, ज्यांना प्रशिक्षण देण्यात आलेलं होतं, त्यांच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या वाशीतील शाळा क्रमांक 28मध्ये 2 दिवसाचं प्रशिक्षण त्यांना देण्यात आलं. मुंबई महानगरपालिकेचे केंद्रीय समन्वयक प्रशांत रघुनाथ म्हात्रे तसेच शाळा क्रमांक 28चे मुख्याध्यापक जगदीश टोले यांच्या उपस्थितीत या प्रशिक्षणाचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटनाच्या प्रसंगी पानसरे, शुभदा शिर्के, संगीता गरदाळे हे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याचबरोबर ज्या 6 शिक्षकांना त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलं त्या 6 शिक्षिका त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि 136 ज्या शिक्षकांना या म्हणजे बालकांना प्रशिक्षण दिलं जावं, त्यांचा विकास घडवावा, त्यांना हसत खेळत शिक्षण द्यावं, अशा 136 शिक्षिकासुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. प्रत्येक बालक हा शिक्षणामध्ये प्रगतीपथावर गेला पाहिजे की आज आपण बघतो की खाजगी शाळेमध्ये विद्यार्थी घडतात असं म्हटलं जातं, परंतु मुंबई महानगरपालिका आज आघाडीवर आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये ती आघाडीवर आहे आणि त्यामुळे आज प्रत्येक पालक जे आहेत ते आपल्या विद्यार्थ्याला महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षण देण्याचा ते प्रयत्न करतायत. आणि ज्या 6 शिक्षकांची जी निवड करण्यात आली होती त्यामध्ये प्रामुख्याने घणसोली शाळा क्रमांक 76च्या जयश्री सुखदेव पाटील, तुर्भे शाळा क्रमांक 20च्या कल्पना घरत, कोपरखैरणे शाळा क्रमांक 36च्या प्रीती पाटील, करावेगावच्या शाळा क्रमांक 6च्या दर्शना कडू, ऐरोली दिवा शाळा क्रमांक 48च्या दर्शना ढवळे, ऐरोली दिवा शाळा क्रमांक 91च्या शीतल शिंदे. ह्या 6 शिक्षकांनी, ह्या ज्या 6 शिक्षिका आहेत यांना ठाणे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं आणि या आता 6 शिक्षकांनी या 136 शिक्षकांची निवड करण्यात आलेली होती, त्यांना मात्र त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. प्रामुख्याने हे शिक्षण देण्याचं नवी मुंबई महानगरपालिकेचं मुख्य कारण म्हणजे आज प्रत्येक जो विद्यार्थी आहे, म्हणजे प्रत्येक वेळेला आपण म्हणतोच की आईवडिलांचं जे काय त्यांना संगोपन केलं जातं. अनेक असे आईवडील आहेत जे आत्ताच्या काळानुसार त्यांना प्रत्येक म्हणजे नोकरीला जावं लागतं, कोणाचा छोटासा उद्योग आहे आणि मग त्या बालकांच्याकडे लक्ष द्यायलाही त्यांना वेळ मिळत नाही आणि मग अशा वेळेला त्यांना त्यांचं संगोपन केलं पाहिजे, त्यांच्या गुणवत्तेत वाढ झाली पाहिजे, त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि अशासाठी आत्ता नवी मुंबई महानगरपालिकेने बालवाडीसुद्धा सुरू केली आहे. मग या बालवाडीमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना, या बालकांना चांगलं ट्रेनिंग मिळालं पाहिजे, हसत खेळत त्यांना त्यांच्या आईवडिलांची आठवणसुद्धा झाली नाही पाहिजे, अशा पद्धतीने त्यांना शिक्षण देणं काळाची गरज आहे. आणि हाच धागा पकडून मुंबई महानगरपालिकेने प्रत्येक शिक्षकेला त्या ठिकाणी मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केला आहे आणि तेच मार्गदर्शन या 2 दिवसात त्यांना देण्यात आलेलं आहे. अशीच या मुंबई महानगरपालिकेचे दरवर्षी हे ट्रेनिंग दिलं, प्रतिवर्षाप्रमाणे ते प्रशिक्षण देतात. शाळेची प्रगती होत आहे. आज महाराष्ट्रातच नव्हे तर देशात मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाचा नावलौकिक आहे. म्हटलं जातं ना की आज नवी मुंबई शहर हे 21व्या शतकातलं जरी शहर असलं तरीसुद्धा या शहरावर निश्चय केला नंबर पहिला. म्हणजे आज स्वच्छतेच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेचा झेंडा फडकत आहे. असा तो फडकत राहावा अशी सर्वांची या ठिकाणी इच्छा आहे. आणि प्रत्येक शिक्षकांनी आज बालकांना जे तुम्ही प्रशिक्षण देणार आहात तो प्रत्येक बालक हा सुदृढ राहिला पाहिजे, त्याचं आरोग्यसुद्धा तितकं चांगलं राहिलं पाहिजे. आपल्याला Prabodhandisha Newsची ही जी बातमी आहे ही आपल्याला कशी वाटली, आपण त्या बातमीला सबस्क्राईब करा आणि कमेंट्ससुद्धा. आम्ही प्रगती आणि आपल्यासमोर आम्ही वेगवेगळ्या विषयाला घेऊन आपल्यासमोर येणार आहोत. आमचं काम आहे की लोकांपर्यंत लोकांना जागृत करण्याचं काम आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन असेल, शासन असेल, यांना आपल्यापर्यंत घेऊन येण्याचं काम हे प्रसारमाध्यमांना करावं लागतं आणि तेच काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.